ओम शांती. आज आहे 31 मार्च 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही आता जुन्या दुनियेच्या गेट मधून निघून शांतीधाम आणि सुखधाम मध्ये जात आहात. बाबाच मुक्ती आणि जीवन मुक्तीचा रस्ता सांगतात. प्रश्न, वर्तमान वेळी सर्वात चांगले कर्म कोणते आहे? उत्तर, सर्वात चांगले कर्म आहे मनसा वाचा कर्मना आंधळ्यांची काठी बनणे. तुम्हा मुलांना विचारसागर मंथन केले पाहिजे की असा कोणता शब्द लिहावा जेणेकरून लोकांना घराचा अर्थात मुक्तीचा आणि जीवन मुक्तीचा रस्ता मिळेल. मनुष्य सहज समजतील की इथे शांती सुखाच्या दुनियेमध्ये जाण्याचा रस्ता सांगितला जातो. धारणेसाठी मुख्य सारांश आहे, 1. मनसा वाचा कर्मना कधीही क्रोध करायचा नाही. या तीन खिडक्यांवर खूप लक्ष ठेवायचे आहे. वाणी अधिक चालवायची नाही. एकमेकांना दुःख द्यायचे नाही. 2. ज्ञान आणि योगामध्ये तल्लीन राहून अंतिम दृश्ये बघायची आहेत. आपल्या आणि दुसऱ्यांच्या नावारूपाला विसरून मी आत्मा आहे या स्मृतीने देह भानाला नाहीसे करायचे आहे. आजचे वरदान आहे प्रेमाच्या बाणाने प्रेमामध्ये घायाळ करणारे स्नेह आणि प्राप्ती संपन्न लवलीन आत्मा भव. स्पष्टीकरण आहे, जसे लौकिक रीतीने कोणी कोणाच्या प्रेमामध्ये लवलीन अर्थात एकरूप होतो, तर चेहऱ्यावरून, डोळ्यावरून, वाणीवरून अनुभव होतो की हा एकरूप झाला आहे, आशिक आहे. तर तुम्ही जेव्हा अशा स्टेजवर पोहोचता तर जितके आपल्यामध्ये बाबांविषयीचे प्रेम इमर्ज असेल तितकाच प्रेमाचा बाण इतरांना देखील प्रेमाने घायाळ करेल. भाषणाच्या लिंकचा विचार करणे, पॉइंट्सची उजळणी करणे हे स्वरूप नसावे. स्नेह आणि प्राप्तीचे संपन्न स्वरूप एकरूप झालेले स्वरूप असावे. अथॉरिटी होऊन बोलल्याने त्याचा प्रभाव पडतो.
आजचे स्लोगन आहे, संपूर्णतेद्वारे समाप्तीच्या वेळेला समीप आणा. ओम शांती.